घरी येतोय. मी एका दिवसासाठी येणार म्हणतोय, पंधरा पंधरा वीस वीस दिवस राहते. त्याचा पाहुणचारच असा करणार आहे आता की एका तासातच पळून गेला पाहिजे. हा, मला म्हणलाच होता बघा किती वाजले आता येईलच बघा फोन. हा
हो, समीर गोडबोले आहे का घरात? समीर गोडबोले तुम्हीच ना?
हा मीच की समीर गोडबोले,
इकडे कोणतरी दिसतोय.
ह्या गावातले दिसत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ओळखलं का?
ओळखलं ओळखलं, आत्ता ओळखले, आत्ता ओळखले.
आता ओळखलं ना?
गाव कोणचं तुझं?
आईच्या गावात ओळखलं मग तू गाव विचारतोय. अरे मी कराडवरून आलोय की दादा.
अरे म्हणजे काल फोन केला ते काय हनू?
अरे मीच केला होता की हान दोन चार थोबाडी. अरे माझं नाव हनुमंत आहे.
अरे हनुमंता लहानपणी हनुच म्हणायचं ना.
आणि मग अरे लहानपणी म्हणायचं पण सम्या लहानपणी कसं तुला एवढा एवढा असताना बघितलेला, तो एवढा एवढा होता तेव्हा बघितलेला, आता तुला मोठा झाला.
हा हा किती हनू?
हा
एवढा एवढा मी काय साफ सुरूळ होतो का सरूळ होतो?
अरे रांगत चालायचा ना तू, लहान होता, आता आपण मोठे झालो.
म्हणजे लहान होतो. हनू, पण ते लहानपणीचे दिवस किती रे भारी.
हा अरे मग हो बागडायचो.
हा आपण खेळायचो, हा किती मजा यायची.
हा अरे मग हा तुझ्याकडे इथून माझ्याकडे दांडू असायचा.
हा इटी दांडू, पण किती खायची मजा.
अरे मग हा मग हो काय हो हो हा तुझ्याकडे बॉल आणि माझ्याकडे बॅट असायची.
हा लहानपणी खेळायचो, बागडायचो, हा बॅट बॉल, पण किती मजा यायची लहानपणी.
आता मग अरे मग हा हो, हो हा मग तुझ्याकडे नसायच्या, माझ्याकडे फक्त हंटरच असायचा.
हा आठवते दिवस आठव. हा गोट्या, तू उसने द्यायचा ना मला गोट्या.
अरे मग हो हो मग हा अरे सम्या मी इतक्या लांब ना आलोय, कटून आलोय का?
हा किती मजा यायची लहानपणीचे दिवस. बाळू कहानू पाणी सुद्धा विचारलं नाही.
अरे काय आहे का नाही का मला?
भूक लागली,
मग काय भूक लागली म्हणजे एवढं लांब काय हे का खाऊन येतं का माणूस कुणी?
भूक लागली.
अरे भूक लागली का?
अरे हे हनू द्यायचं नाही, आपलंच घर आहे.
हा हा होय, काय सांगतोय तुझा बाप
बापाचा रगड पैसा आहे, रोज खोऱ्याने पैसे वडतय, रोज शंभर माणसं जेवायला घालतय.
आईच्या गावात
अरे यार जेवण तर जेवण, ते कॉफी खाली आपलंच घर आहे, बापाचा रगड पैसा आहे, खोऱ्याने पैसे वडतय.
टेकवणार की तुझंच घर आहे की. आईला आईला लय भारी खोरं दिसते तुझ्या बाप.
हा मग हा थांब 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 हनू, मी काय म्हणतो, जेवण करतो मग शाकाहारी खाणार का मांसाहारी खाणार?
आ काय झालं? हा शाकाहारी नको मांसाहारी असं कसं मस्त चमचमीत खायला वाटतं मांसाहारी का?
मांसाहारी. अरे मांसाहारी तर मांसाहारी, ते कपिशी खाली आपलंच घर आहे, बापाचा रगड पैसा आहे, खोऱ्याने पैसे वरते.
आई टेकावतो की तुझंच घर आहे की मग. आईला कोणाच्या पोटचं खोर आहे ह्याच्या बापाचं कळालंच.
हा ना हनू, मी काय म्हणतो, मांसाहारी करतो मग चिकन करू का मटन करू?
आ काय झालं? हा मटण ना करू चिकन कर की, म्हणजे कसं आहे असं दोन पीस धरलं का नाही गबा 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 खायले, हे दोन पीस धरलं का नाही गबा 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 खायले, त्यात जरा बरं वाटतं.
कसं? हा आज चिकन खातोय का हत्ती खातोय?
चिकनचे दोन पीस ना काय करतो
हा आपण चिकन तर चिकन, ते कपिशी खाली आपलंच घर आहे, बापाचा रगड पैसा आहे, रोज शंभर माणसं जेवायला घालतंय.
हा टेकवतो तुझंच घर आहे की हो रगड पाहिजे. कुठे दहाव्याला जातो का काय करतो?
हा बरं मी काय म्हणतो हनू, चिकन करतो, गावरान करू का बॉयलर करू?
काय झालं? हा गावरान नको रे, असं बायलर की म्हणजे कसं खायला जरा वर पण नाही बरं वाटतंय.
बॉयलर? अरे बॉयलर तर बॉयलर, ते कपिशी खाली आपलंच घर आहे.
बायलर कर ते होतो की आज तुझंच घर की मग तुझ्याकडे पैसा आहे.
बापाचा रगड पैसा रोज खोऱ्याने पैसे वरतय, शंभर माणसं जेवायला घालते.
हा, तुझ्या
हा
तुझ्या खोऱ्याचा दांडा मोडायला पाहिजे एकदा.
हा मी काय म्हणतो हानू, चिकन करतो, बॉयलर करतो, त्याच्याबरोबर भाकरी खाणार का चपाती खाणार?
काय झालं आता? हा हा मराठीत एक म्हण आहे, अक्कल केली आणि चुलीत गेली.
काय झालं?
अरे मला इथं भूक लागली हे कर होतं. अरे कर की काहीतरी कर की का भाकरी कर, भाकरी कर.
भाकरी करू?
मग भाकरी कशी अशा मला कुच करून हाणाय गावल का?
अरे भाकरी ते भाकरी कुस्कुर भाकरी कुस करतोय का तिचं नरड दाबतोय असं ना?
भाकरी कुच करून हाणाय गावल. भाकरी अशी चुरून खातोय का मी? हा
अरे भाकरी तर भाकरी, त्या कपिशी खाली मग बस खाली, आपलंच घर आहे.
आणि त्या की पिशवी खाली. हा तुझंच घर मग लोकांची घरी आलोय का मी?
एसीची हवा ए बाबा, हा
आता हे तर माझी हवा जायला देशीची हवा.
ते कपिशी खाली
टेकवली ही पिशवी खाली टेकवली. किती वेळ झालं?
शंभर माणसं शंभर माणसं जेवाय घालतय.
हा आला दे ना शंभर माणसं का भेट बघतो का गावात तुझा बाप?
हा ना, भाकरी करतो मग ज्वारीची करू का बाजरीची करू?
हा हा आईच्या तो खरं मला जेवायला.
आणि मग कोणासाठी चाललाय हे?
अरे आणखी का बाजरीची करू अरे आणि बाजरीची करू नका.
बाजरी ना, बाजरी तर बाजरी. आता कमीची खाली आपलंच घर आहे, बापाचा रगड पैसा आहे.
टेकवली पिशवी खाली ह्याच्या बरोबर पुरा. हा तुझा बाप काय टाटा बिर्ला का धीरूभाई मध्ये होता रगड पैसा.
मी काय म्हणतो, बाजरीची भाकरी करतो, चुली करू का गॅसवर करू?
आईच्या गावात. हा तो एक काम कर, मला गॅसवर ठेवतो का?
हे असं कुठं असतंय?
अरे आणखी का पटकन गॅसवर करू. हे भूक लागली हे आण कर गॅसवर कर लागा.
गॅसवर करू? अरे गॅसवर तर गॅसवर, बस खाली, आपलंच घर आहे.
अरे गॅसवर कर, आणि पटकन करून. आपण तू खाली काय बोलतोय? तुझंच घर आहे, बापाकडे लागला पैसा फोनाने वरतोय.
हा मी काय म्हणतो हा, गॅसवर करतो मग एच पी गॅस वापरू का भारतचा गॅस वापरू?
काय झालं? हा आग लागली तुझ्या जेवणाला. तुझं जेवण माझ्या अंगाला जाऊ दे, तुझं जेवण नको. मी आपल्या गावात जाऊन भेट बघतो. नको नको, अरे आईच्या नको जेवण, नको नको नको.
ए असं कुठं असतंय? माझ्या घरी आला का? ए मग बिर्याणी तर करतो.
इथे काय माणूस आहे रो?
बिर्याणी
जेवणाला बिर्याणी. अरे बिर्याणी तर कर का भूक लागली.
बिर्याणी मग ते कपिशी खाली आपलंच घर आहे.
अरे कर बिर्याणी का? अरे ठेकलं की पैसे खाली. तुझंच घर आहे, बापा कर लागला पैसा, खोरे पैसा वाटतो तुझ्या खोऱ्याचा मोठा दांडा तुझ्या.
हा. मी काय म्हणतो, बिर्याणी करतो मग तांदूळ कुठला वापरू?
काय झालं? हा
तुकडा वापरू, बासमती वापरू, शिम सोनम वापरू?
तू एक काम कर की मला त्याच्यात तांदळात मिक्स करून त्याच्यात परत मला.
हा
अरे काय माणूस आहे, तुझी बिर्याणी नको, तुझं जेवण नको, जाऊ दे आपल्या गावात भेट.
हे असं कुठं असतं वेळा का?
काय नको नको करा तुझा पाहुणचार.
आता रे पाहुणचार, अरे जेवण नको, हा मग चहा तर पिऊन जा.
हा नको जेवण नका. आईच्या गावात काय माणूस आहे, जेवणावर आला का जेवण आलाय तुला काय आहे का लाज बी? अरे चहा तरी पाच की मला काय पाच पाच या.
चहा प्यायचो? अरे बस खाली, अरे आपलंच घर आहे,
हा बसतो खाली. तुझंच घर आहे, बापा कर कर पैसा आहे.
खोऱ्याने पैसे वरते,
हा. कुठं बाप होता तुझा, कुठं तुझ्या लाभला होता औषधा का पूर्व?
शंभर माणसं जेवायला घालते.
हा कळलं मला.
चहा करतो. हो हो हनू, चहा करतो.
आ हा
दूध चाकू का बिगर दुधाचा करू?
मला काय डायबिटीस आहे का? अरे आणखी दूध टाकू नका.
दूध टाकून दूध टाकून आपलंच घर आहे.
अरे आणखी टाकून काय का तुझंच घर आहे मला माहिती आहे.
बाप रगड पैसा आहे. हा, रोज शंभर माणसं जेवायला घालतोय.
काय काय भूक लागली, कावळा लागला, काय का माणूस आहे तू.
मी काय म्हणतो हानू, दूध टाकतो, गायचं टाकू का म्हशीचं टाकू?
काय झालं? हा एक काम कर, रेडा आहे का तुझ्याकडे?
ए
अरे आणखी मशीन टाकून काय माणूस आहे का? मशीन टाकून आणायचं, आण आण टाकून बस खाली कुठं बसत तो ते कपुशीन ते कपुशीन मागणार लागली तू.
म्हशीचं टाकू ना, बस खाली, आपलंच घर आहे. बापाचा रगड पैसा आहे. हा, रोज शंभर माणसं जेवायला घालतोय.
हा हा शंभर का तू कळलं मलाच घाल जेवा इथं.
मी काय म्हणतो हानू, दूध चहा आणतो, मग ते बशीत आणू का कपात आणू का वाटीत आणू?
काय झालं? हा कपाला दांडा आहे का तुझ्या? तुझं जेवण नको, चहा नको. तुला मागे सांगितलं अक्कल केली चुलीत गेली. जाऊ दे, तुझं चहा नको, काय नको, काय नको, नको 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 नको.
आता रे अरे मी असं जाऊन देत नसतो तुला पाहुणचार केल्याशिवाय.
आला त्यांना तुझा पाहुणचार. बापाकडं खोरीने पैसा आहे तुझ्या. तुझा बाप काय स्टँडवर भीक मागे तू काय आंधळ्याला पांगळ्याला द्यावं पैसा म्हणून. जाऊ दे, जातो राहू दे. नको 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 नको.
ए असं असतं का? मग पाणी तर घेऊन जा जाता जातो.
काय माणूस बिनलाज आहे ना. चहावर ना पाण्यावाला. अरे पाणी तरी आण, कशाला कोरड पडील का? अरे आण पाणी तरी.
पाणी आणू ना. अरे ए बस खाली, आपलंच घर आहे.
अरे काय काय बसून दे ना, तोच मागणी तू आण पाणी आण करू का फराटा करू का?
हो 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 पाणी आणतो, हिरीचं आणू का बोरचं आणू?
काय झालं आता? हा आड आहे का तुझ्याकडं? मला ढकलवरून जेसीबी माती टाक. अरे काय म्हण, अरे आणखी बोलतो कशा तरी आणखी घात लागली ना काय?
हिरीचं आणू ना, आणि मग ते कपीची खाली, आपलंच घर आहे, बापाचा रगड पैसा आहे.
अरे आण फिरत त्या कवली पेशी खाली. हा गाडी लाव त्याला गाडी तुझ्या घराला. मी म्हणजे पिढी ओढतो की येऊ.
<laughs> मी काय म्हणतो हानू, पाणी आणतो, हिरीचं आणतो, मग माठातलं आणू का फ्रीज मधलं आणू?
हा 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 तुझं चहा नको, जेवण नको, बिर्याणी नको, पाणी नको. तू एक काम कर, तुला माझा पाहुणचार करायचा ना?
आता रे हा,
आईच्या पाहुणचार करायचा ना तुला?
आणि मग येता का काय?
मग माझ्या तोंडा असा थुक.
हे असं कुठं पाहुणचार असतं व्हय?
नाही नाही, थुक थुक म्हणजे तुला पाहुणचार केले का आणि मला मला बी आले थुक थुक तोंडाव थुक.
हे अरे असं कुठं पाहुणचार? मग असा मग असा थुकू का पान खाऊन थुकू?
आज थुक की तोंडाव तुझ्या आईच्या गावात. अरे पान खाऊन थुक पण थुक.
पान खाऊन थुकू, पान खाऊन थुकू.
अरे थुक की, अरे पान खाऊन थुक.
मग साधं पान खाऊ का मसाला पान खाऊ?
अरे मसाला पान खाऊन पण थुक म्हणजे रंगत चांगलं. थुक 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 की.
मसाला पान खाऊन थुकू, मसाला पान खाऊन थुकू.
अरे मसाला खाऊन थुक.
मग ते किती दहा रुपये पान.
तुझ्या आईच्या गावात कोंबडी घातल्या तुझ्या.
त्यानंतर सादर करतोय गीत, ज्या गीतानं अखंड.